युतीनं काम करत होते या नगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही एकत्र लागणार असं शिवट्या क्षणापर्यंत आम्हाला वाटत होत परंतु काही घटना असा झाला जो जनतेला न आवडणारा होता विपक्षाळून त्याचा या गाडीत प्रवेश हा सर्वसामान्य जनतेला न आवडलेला होता असं मला वाटत आणि त्यामुळे थोडे मजबे झाली परंतु या पुढील सर्व काळात भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही आघाडी मजबूत राहील एकत्र काम करू आमच्या थोडे गजमेज झाले अजिबात आजीबाले निवडणूक काळातही आम्ही हसत खेळत निवडणूक पार पाडली एखादा दुसरा शब्द त्यांच्याकडून माझ्यावर किंवा माझ्यावरती त्यांच्यावर गेला असेल तो एक निवडणुकीचा भाग होता असंच आम्ही समजून घेतलेला आहे आणि यापुढं मुख्यमंत्री म्हणजे फडणवीस शिवसेना नेते आणि मुख्यमंत्री एकनाथी शिंदेसाहेब यांचे हात प्रकट करण्यासाठी आम्ही आणि आज काम करू असं मी आश्वासित पालकमंत्री विजयकुमार गोरे आणि आपल्या मतभेद होते नक्की आता थोडं त्याचं काय या दिवशी मताची बंद झाली दोन तारखेला त्या दिवशी संध्याकाळी माझे आणि पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांची बसले जपलेले आहेत आणि जयकुमार गोरे साहेबांनीच निर्णय घेतल्यामुळं आज या दोन माझ्या मुली बिनविरोध निवडून आल्या याचं श्रेय मी सर्वस्वी जयकुमार गोरे आज तुमच्यासोबत एक विजय होणारा उमेदवारांनी पराभव दोन्ही उमेदवार तुमच्यासोबत काय कोण बिजी होणार कोण पराभूत होणार उद्या ठरवत परंतु कसा जरी निकाल लागला तर हे माझे दोन्ही उमेदवार गेली वीस वर्ष हातात हात घालून सांगूनही सेवा करतात यापूर्वी केली सेवा दोन सेवा करतील ओके